अमरावती इथल्या ब्रिटिशकालीन मध्यवर्ती कारागृहात शिवार फुलवलं आहे ते कैद्यांनी. कारागृह प्रशासनानं कैद्यांच्या श्रमदानातून अवघ्या चार महिन्यात अठरा लाखचं भरघोस कृषी उत्पन्न घेतलं आहे. पाहूया याविषयी.
अमरावती येथील ब्रिटिशकालीन मध्यवर्ती कारागृहाच्या अखत्यारीत एकूण बावन्न एकर शेती असून त्यापैकी पंधरा ते वीस एकरात सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकांचं उत्पादन घेतलं जातं. यापूर्वी कारागृहातील कैद्यांचं दररोजचं भोजन तयार करण्यासाठी एका दिवसाला तीनशे किलो भाजीपाला खरेदी करावा लागत होता आणि यावर रोज चार ते पाच हजार रुपये इतका खर्च होत होता. परंतु आता येथेच मोठ्या प्रमाणात फळभाज्या आणि भाजीपाल्यांचं उत्पादन होत असल्यानं मोठ्या प्रमाणात आर्थिक बचत होते आहे. भाजीपाला उत्पादनासोबतच कैद्यांच्या मार्फत फर्निचर तयार करून त्याची विक्री तसंच कॅन्टीन चालवण्यासारखे उपक्रम राबवले जातात.
शेतीच्या उत्पन्नासोबतच आमच्या कारागृहामध्ये टीकवूड म्हणजे सागवानचं उत्पन्न म्हणजे फर्निचरसाठी केलं जातं आणि बंद्यांच्या मार्फतच ते फर्निचर बनवतात आणि आमचं उडान म्हणून शोरूम आहे, तिथं ती विक्री केल्या जाते सर्वांसाठी. तर त्या उपक्रमातून सुद्धा आम्हाला शासनालाही त्याचा निधी फायदा आहे आणि बंद्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यसुद्धा त्यामुळं चांगले राहतात, त्यांना बाहेरचं काम मिळतं. तर हा उद्देश कारागृहाचा सुधारणा आणि पुनर्वसन आहे तो पूर्ण होतो या ह्याच्यात.
रोजच्या लागणाऱ्या भाजीपाल्याव्यतिरिक्त उर्वरित भाजीपाला हा अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकला जातो.
आणि उत्पादन जास्तीत जास्त वाढवण्याकरता आम्ही बन प्रयत्नशील राहतच. तसं इथे जे काम करतात ती ते सगळे बंदी असतात आणि बंद्यांकडून काम करून घेण्याकरता आमच्याकडे दोन शिपाई असतात, ते त्यांच्याकडनं व्यवस्थित काम करून घेतात आणि जे काम सांगितले ते सगळे बंदी करतात.
कारागृहात दोन बैलजोड्या, एक बैलबंडी, ट्रॅक्टर, शेतीविषयक काम करण्याची विविध आधुनिक अवजारं यासोबतच पन्नासच्या वर असलेल्या शेळ्यांचं पालनसुद्धा या ठिकाणी कैद्यांच्या हातून केलं जातं. तसंच प्राण्यांद्वारे मिळणारं शेणखत येथील शेतीत वापरून त्यापासून सुद्धा चांगला नफा मिळवला जातो.
आम्ही बाहेर गेल्यावर आमची आम्ही पण शेती करण्याची इच्छा आहे आमचीवाली आणि आम्ही विकसित तर आम्ही आम्हाला तर खूप शिकायला मिळत आहे का शेती कशी करायची.
शेतीत काम करणाऱ्या कैद्यांना प्रतिदिवशी चौऱ्याहत्तर रुपये दिले जातात. त्यांच्या नावे एक कार्ड तयार करून त्यावर पैसे जमा केले जातात. या मिळकतीमधून ते आपल्या कुटुंबाला पैसे पाठवतात. तसंच सुट्टीवर जाताना सुद्धा त्यांना हे पैसे दिले जातात.
आम्हाला जे आतापर्यंत जे शिकल्या गेलो आहे हे आम्हाला भविष्यात आमच्या इथून गेल्याच्यानंतर आम्हाला त्याचा फायदा होईलच. आम्ही ते शेती शेतीचं काम करू शकतो.
शेतीत काम करण्याचा अनुभव अंगी असल्याने कारागृहातून मुक्त झाल्यानंतर सुद्धा हे कैदी आपापल्या गावी जाऊन शेतीची व इतर कामं करू शकतील व स्वावलंबी बनतील यात शंका नाही. दूरदर्शन बातम्यांसाठी यशपाल वरटे, अमरावती.